हॅलो फ्रेंड्स, cookwithHarshaमध्ये आजची आपली रेसिपी आहे क्रीमी अशी मटका मलाई कुल्फी. तर ही कुल्फी बनवण्यासाठी एक छोटं मिक्सरचं जार घ्यायचं आहे, त्यामध्ये 1/3 कप एवढी साखर टाकायची आहे, 8 ते 10 बदाम, 8 ते 10 काजू आणि 8 ते 10 पिस्ता टाकायचे. तसं हे ड्रायफ्रुट्स तुम्ही आपल्या आवडीनुसार घेऊ शकता आणि याची संख्या पण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये 2 विलायची मी अशी फोडून टाकत आहे, म्हणजे विलायचीचा फ्लेवर छान येईल या मटका मलाई कुल्फीमध्ये. आणि आता हे सगळं एकदम बारीक फाईन असं पावडर करून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुलही ड्रायफ्रुट्सचा छोटासा छोटा पण तुकडा राहायला नको, अशा प्रकारे फाईन पावडरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता हे पावडर तयार आहे, बाजूला ठेवून घेऊया. एक मिक्सिंग बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये घ्यायचा आहे फ्रेश क्रीम. कुठल्याही ब्रँडचं तुम्ही क्रीम वापरू शकता, फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की हे वापरायच्या आधी फ्रीजमध्ये 4 ते 5 तासासाठी छान थंड व्हायला ठेवायचं आणि वापरायच्या आधी हे शेक करून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायचं. आणि आता या बाउलमध्ये पूर्ण जी क्रीम आहे ती काढून घ्यायची आहे. एवढ्या क्रीममध्ये 2 मटका कुल्फी तयार होतात, म्हणजे थोडे माझ्याकडचे जे मटके आहेत ते मोठ्या साईजचे आहेत, तेवढे 2 भरून तयार झाले होते. तर क्रीम व्यवस्थित निघत नाही म्हणून मी काय केलं, मध्येच त्याला कापून घेतलं आणि पूर्ण क्रीम जी आहे ती अशा प्रकारे एका बाउलमध्ये काढून घेतली. बाउलमध्ये क्रीम काढून घेतल्यावर चम्मचने त्याला थोडं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे गडे वगैरे असतात, क्रीम जी घट्ट झालेली असते ती थोडी फुटल्या जाते आणि नंतर मग विस्करनी छान फेटून घ्यायची आहे. तर आज मी ते हँड विस्कर जे असतं ते वापरलं आहे. जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर असेल तर त्यानेही तुम्ही करू शकता, त्याने लवकर होते, म्हणजे जे 10 मिनिटं लागत असेल तर 5 मिनिटातच ही क्रीम छान बीट होऊन जाते. तर क्रीम तोपर्यंत बीट करायची जोपर्यंत ती डबल होत नाही आणि एकदम सिल्की सॉफ्ट होत नाही, अशा प्रकारे बीट करून घ्यायची आहे. तर आता क्रीम बीट करून झालेली आहे. आता यामध्ये जे आपण ड्रायफ्रुट्सचं पावडर केलं होतं ते ड्रायफ्रुट्सचं पावडर टाकायचं. केसरचं दूध मी इथे केलेलं होतं, म्हणजे केसरचे स्टँड दुधामध्ये भिजू घातले होते, त्यामुळे कलर छान येतो मटका मलाई कुल्फीला आणि दिसायला पण छान होते आणि फ्लेवर सुद्धा छान येतो. तसं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर केसर नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किपही करू शकता. ड्रायफ्रुट्सचं पावडर आणि केसरचं दूध घातल्यावर छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव झाले पाहिजे जिन्नस अशा प्रकारे आणि हे फ्लफी सुद्धा होईल आणि थोडं साईजला पण वाढेल. तर आता छान क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर इथे मी असे 2 मटके घेतलेले आहेत, थोड्या मोठ्या साईजचे मटके, म्हणजे हे डीमार्टमधून मी चहाचे कप आहेत ते आणलेले होते. जर तुमच्याकडे मटके वगैरे नसेल तर तुम्ही हे वाटीमध्ये, डब्यामध्ये किंवा चहाच्या कपामध्ये सुद्धा सेट करायला ठेवू शकता. तर इथे जे 2 मटके मी घेतले होते त्यामध्ये मिश्रण टाकून घेतलेलं आहे. दोन्ही मटक्यामध्ये टाकून घेतले आहे, 2 मटके बरोबर पुरले एवढ्या मिश्रणासाठी. मटक्यामध्ये मिश्रण टाकल्यावर थोडं टॅप करायचं खाली एकदम हळूवारपणे आणि नंतर आता यावर मी बारीक चिरलेले ड्रायफ्रुट्स टाकत आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही बारीक चिरलेले ड्रायफ्रुट्स टाकू शकता किंवा नसेल आवडत तर स्किपही करू शकता. वरून सुद्धा मी इथे केसरचे काही धागे टाकलेले आहेत, म्हणजे दिसायला छान दिसतं.
आणि आता जे हे मटके घेतले आहे त्याला वरून आपल्याला कव्हर करायचं आहे. तर इथे माझ्याकडे बेक पेपर होता, मी तो वापरलेला आहे कव्हर करण्यासाठी. तुमच्याकडे जर असा पेपर नसेल तर तुम्ही फॉईल पेपरही वापरू शकता किंवा फॉईल पेपरही नसेल तर साधं कॅरी बॅग सुद्धा याच्यावर लावू शकता. फक्त कुठलाही पेपर वापरला तर ते रबरनी अशा प्रकारे सिक्युअर करून घ्यायचा, जेणेकरून कुल्फीमध्ये बिलकुलही आईस क्रिस्टल्स होणार नाही आणि कुल्फी जी आहे ती एकदम मस्त पद्धतीने सेट होईल. तर दोन्ही मडक्याला मी या बेक पेपरने आणि रबर लावून व्यवस्थित सिक्युअर करून घेतलेलं आहे. सिक्युअर केल्यानंतर फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे 7 ते 8 तासासाठी. तर आता 7 ते 8 तासानंतर मी इथे काढले, म्हणजे दुसऱ्या दिवशीच मी हे कुल्फी बाहेर काढली होती आणि व्यवस्थित सेट झाली असावी असं मला वाटते. तर आपण उघडून बघूया. तर इथे बघू शकता, दिसायला तर खूप सुंदर दिसत आहे आणि सेट सुद्धा व्यवस्थित झाली आहे. जेव्हा तुम्हाला खायची असेल ही कुल्फी त्याच्या 5 मिनिटं आधी बाहेर काढून ठेवायची आणि नंतर खायची. तर बघा, एकदम सिल्की स्मूथ मटका मलाई कुल्फी तयार झालेली आहे. तुम्ही ही मटका मलाई कुल्फी 10 मिनिटात बनवू शकता, फक्त सेट व्हायला याला वेळ लागतो. तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.